दिवसामध्ये अनेक गोष्टी घडल्या, हेतुपुरस्सर काही घडवल्या गेल्या, परंतु आपण सगळ्या गोष्टीवर मात करत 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 एका वर्षातच दुसरा टप्पा मिळवणं आजपर्यंतच्या इतिहासात घडलेलं नाहीये. पण ते घडवणारा एकच माणूस जो आपला पालक म्हणून त्यांनी आता पुढाकार घेतलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, भलेही एका उपमुख्यमंत्र्यावर शिवरामजी बोलले असेल, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तसं तर शिवरामजींनी त्यांचा एक आमदार निव-, निवडून आणण्यासाठी अनेक विक्रम केले. तो विक्रम काही ह्या आंदोलनात आला नाही.
मास्टर स्ट्रोक,
असं आपल्याला कुठल्या गोष्टीवर बोलायचं काही नाहीये. अनेक गोष्टी समोर असतात, इतिहासात डोकावताना कधी कधी खंतही वाटते, परंतु आपला पालक आता आता आपल्याला खरंच खंबीर खंबीर उभा आहे आणि तो इथं लक्ष ठेवून आहे. सध्या ठरलेला आहे त्यांचा न्याय द्यायचा म्हणजे द्यायचा आणि उद्याच्याच कॅबिनेटला द्यायचा आहे. त्याच्यासाठी मला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण उद्या न्याय द्यायचाच, ही खुणगाठ त्यांनी बांधलेली आहे. त्यांना साथ देण्याचं काम आपण मैदानात अगदी शांतपणे बसून करायचंय. मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होते, त्याच्या पूर्वीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतही चर्चा होते. चर्चा करताना आपला पालक वारंवार मला न्याय द्यायची भूमिका मांडत असताना कुठंतरी एखाद्या खात्याचा मंत्री म्हणते तेवढाच एक प्रश्न आहे का राज्यासमोर? अरे राज्यासमोर तेवढा प्रश्न याच्यामुळे मोठा आहे की ग्रामीण भागातली चिलीपिली मुलं त्या ग्रामीण भागातल्या शाळेत ज्ञानार्जन करण्यासाठी जातात, तिथं आमचा आझाद मैदानाला बसलेला हा शिक्षक शिकवतो. राष्ट्राची भवितव्य राष्ट्राची भवितव्य घडणारी ही पिढी नपुसक होऊ नये, ज्ञानापासून वंचित राहू नये, त्याला ज्ञान मिळालं पाहिजे, याच्यासाठी अहोरात्र विनावेतन सेवा देतो. अशा या बांधवाला मला न्याय द्यायचा आहे, ही कुठेतरी गोष्ट आपल्या पालकाकडे. आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलंय मला न्याय द्यायचाच आहे, तुम्ही विरोध करा अथवा न करा. तिथूनच राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक फोन घुमवला. मी दोन वेळा सांगितलं म्हणे आता मला आता फाईल पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री आपल्या पालकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. अनेक बैठकांचं सत्र आपल्या पालकांकडे आज दिवसभरात होतं.
सरळ सांगितलं सगळं रद्द कर, मला आता भूमिका घ्यायची आहे. आणि आझाद मैदानाला बसलेला जो शिक्षक असेल त्या शिक्षकाला न्याय द्यायचा आहे. असं असताना आपण न्याय घेतल्याशिवाय घरी जायचं न्याय हा आझाद मैदानातूनच मिळणार आहे आणि त्याच्यासाठी ठामपणे आपल्या पाठीशी आपला पालक आहे. पालक असताना आपल्याला कोणी हात लावणार आहे का? आता पोरगा कोणाच्या आधाराने चालतं?
बापाच्या.
त्याला बापाचा आधार असला की कुठली भीती राहत तुम्ही गेलात सध्या इथं जे बसले आमची म्हणजे वासरातली लंगडी काय आणि म्हणून आम्ही स्वतःला समजतो.
नाही.
आम्ही इथं बसलो कुणाच्या जीवावर बसू?
आमच्या.
तुम्ही उठून जर तुमचा पार्श्वभाग झटकीला आम्हालाही झटकून जावं त्याच्यामुळं अंधार हो कुठेही आमदार निवासला आता निवासाची व्यवस्था नाहीये.
लागतं.
पाणी पण बंद केलंय आज. इथं पाण्याची व्यवस्था आहे आणि आणखी दोन तीन गोष्टीची पण व्यवस्था आहे. कशाला उगाच दव दव करायची, जा टॅक्सी पकडा, पायी पायी जा, अंतरही वाचेल, वेळही वाचेल आणि आपलं काम बी होईल. बरोबर आहे की नाही? एवढं सगळं सुनियोजित असताना आपण आता मैदान सोडायचं नाही. कुणाला लय अर्जंट काही काम असेल तर त्याचं अर्जंट काम आजचे दिवस स्थगित करायला लावा शेजाऱ्या पाजाऱ्या. काही काही मंडळी काय असतात, आज घटस्थापना झाली कुठं महालक्ष्मीला जाऊ, महालक्ष्मी बी इथंच आहेत ना. अरे आपल्यातल्या महिला ताकदीनं त्यांच्या घरी गेल्या आज पालकांकडे की या घटस्थापनेच्या मुहूर्तावर तरी आम्हाला आता न्याय पाहिजे. त्याही बोलल्यात. सगळीकडून प्रयत्न होत आहेत. आपली एखादी चुकीची कृतीमुळे आपलं काही चुकीचं होऊ नये ही भूमिका शिक्षक समन्वय संघाची तुमच्या समोर ठेवतो. आपण अगदी शांतपणे या ठिकाणी बसायचे. प्रशासनाला कुठलाही त्रास होईल असं कृत्य आपल्याला करायचं नाहीये. रात्री जशी जशी होईल आपल्या मोबाईलमध्ये आपल्या अतिविराट टॉर्च आहे, उजेड पाळून घ्या. उन्हा असलं की आपण छत्री काढतो, तसा मोबाईलवर काढायचा आहे हळूहळू जसा जसा अंधार पडेल. अगदी शांत चित्ताने आपल्याला आपली शांतता जितकी असली पाहिजे की ते निघले तिकडून त्याचे या गडावर येईपर्यंत गाडीच्या पाठ्या असे सांगून दिले पाहिजे की अरे ते बसले, चल लवकर चल लवकर, ते निघले तिकडून, ते येत आहे साडेसात पर्यंत. अनेक गोष्टी घडणार आहेत, त्या तुमच्या समोर मांडल्या जातील. यथायोग्य यथोचित न्याय देण्यासाठी शिक्षक समन्वय संघ प्रयत्न करत आहे आणि उद्या अनेक गोष्टींचा खुलासा होईल. उद्याचा दिवसच महत्वाचा आहे, कारण त्याच्यानंतर होणारी मंत्रिमंडळ बैठक आपल्या काहीच कामाची नाही, कारण आठ तारखेला मंत्रिमंडळाची बैठक पुन्हा होणार आहे. सांगितलेल्या.